6 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात मोठा उलटफेर पाहायला मिळाला. निलेश लंके यांनी सुजय विखे पाटील यांचा पराभव करत राजकीय वर्तुळात खळबळ उडवली. लोकसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी ऐनवेळी अजित पवार गटातून उडी घेत शरद पवार यांच्या गटात जात हाती तुतारी घेऊन अचूक टायमिंग साधलं होतं. पण आता पुन्हा एकदा लंके यांच्या याच अचूक टायमिंगची चर्चा होतीये. खासदार निलेश लंके हे पुन्हा एकदा अजितदादांच्या गटात सामील होणार अशा चर्चांना नगरच्या राजकीय वर्तुळात उधाण आलंय. या चर्चा सुरू झाल्यात त्या लंके यांच्या एका विधानामुळे. लंके यांनी कार्यकर्त्यांच्या चिंतन बैठकीत येत्या महिन्याभरात गुड न्यूज देणार असं म्हटलं होतं. तेव्हापासून लंके हे अजित पवार गटात सामील होऊन सत्तेत सहभागी होणार अशा चर्चांनी जोर पकडलाय. लंके यांच्या त्या विधानामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील एकच नवीन जोश पाहायला मिळतोय. लंके यांच्या त्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात निलेश लंके पुन्हा एकदा अजित पवार गटात सामील होऊन सत्तेच्या परिघात दिसू शकतात अशा चर्चा सुरू झाल्या. दरम्यान याच साऱ्या चर्चांवर खासदार निलेश लंके यांनी स्पष्टीकरण दिले. खासदार निलेश लंके यांनी मी अजितदादांबरोबर जाणार असल्याचं मलाच प्रसारमाध्यमांमधून समजतंय, मात्र माझा तसा काहीच विचार नाहीये, सध्याही तसा विचार नाही आणि भविष्यातही तसा विचार होणार नाही. गेल्या 2 दिवसात मी कोणत्याच नेत्याला भेटलेलो नाही. सध्या मी अधिवेशनाच्या निमित्तानं राष्ट्रीय राजधानी दिल्लीमध्ये आहे असं म्हणत लंके यांनी सध्या राजकीय वर्तुळात सुरू असणाऱ्या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. मात्र असं असलं तरी राजकारणात काहीही होऊ शकतं, यामुळं आगामी काळात निलेश लंके खरंच काही वेगळी भूमिका घेणार का हे पाहण्यासारखं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.